3 वर्षात वाढेल. हे कधीच झालं, 18 वर्षाच्या पुढचे झाले. कारण येणारे माझे छोटे छोटेच होते ना, 18, 21, 22, खरी ग्रोथ ही 25 पर्यंत असते. 25ला हाईट स्टॉप होत्या. ओके, झालं असं की विषय मी ज्यावेळेला देत होतो त्यावेळेला मला रेशो माहित नव्हता. डिसेंबरच्या आसपास अशीच क्लिनिकला 1 वर्ष झालं अशी गर्दी आहे. मी एक टाइमपासमध्ये पोस्ट टाकले, आर्मी भरती, पोलीस भरती, शेतकऱ्यांची मुलं ज्यांची हाईट कमी आहे त्यांनी संपर्क साधा. संपर्क साधा म्हटलं ॲट अ टाइम 5000 लोक आले. मला पण समजायचं बंद झालं. आता आपल्याकडे 40,000 वेटिंग आहे, म्हणून कॉल रिसिव्ह केले करत नाही. कारण कसं आहे, मी टाकला टाइमपासमध्ये रील, त्या झाल्या व्हायरल, म्हणजे मला अंदाजच आला नव्हता. मग तरी पण काय म्हटलं, आज मी फक्त सक्सेसफुली भरतीच्या पोरांवर आहे का ते पण सांगते. ज्यावेळेला माझा रेशो माहीत नव्हता, मुलं आली तशीच गर्दी झाली. मी म्हटलं बाळांनो मी हाईट वाढवून देतो, पण ह्या भरतीला बसेल का नाही काय सांगू शकत नाही. तरी पण पोरं म्हटले मॅडम ह्या नाही भरतीला झाले तर पुढची भरती आमच्याकडे आहे, वाढू दे नाही तर नाही वाढू दे, तुम्ही आम्हाला द्या. ह्यांच्याकडनं काय प्रेरणा मिळाली की मी काय सांगते की हाईट वाढत नाही कालावधी, तरी पण म्हणतात द्या. ह्यांची हाईट बसत नाही तरी पण 4-4, 5-5 वर्ष प्रॅक्टिस करतात. म्हणजे सांगण्याचे ही ऊर्जा, हे जोश हे मला त्यांच्याकडून आलं. ओके, म्हणजे बाबा मी सांगतोय की बाबा हाईट वाढतच नाही तरी पण त्या म्हणतात. तरी पण काय केलं मी म्हटलं 3 महिन्याचा कोर्स करते. 3 महिने म्हणजे माझी ट्रीटमेंट ही 90 दिवसाची आहे. 3 मध्ये वाढेल तेवढी वाढेल. 90 दिवसामध्ये आयुर्वेदिक हळूहळू असतं, खरं कायमस्वरूपी असतं. 4 लोकांवरती डेमो केला. ही माहिती सांगण्याचं कारण 18 वर्षानंतर हाईट वाढत नाही, कशी वाढते, काय वाढते आणि कशी सुरुवात झाली कोणी जरी विचारले हे तुमच्या मनाला माहित असायला पाहिजे, पालकांना पण माहित असायला पाहिजे आपली पोरं नेमकं काय करतात. ओके, मग मी डेमो केला, 1 2 3 4. हिला 1 महिन्याचं दिलं, ही म्हटली मॅडम माझी अर्धा सेंटीमीटर वाढली. ह्यांना 1 महिन्याचं दिलं, ही म्हटली मॅडम माझी 1 सेंटीमीटर वाढली. ह्यांना दिलं, ही म्हटली 1.5 वाढले. ह्यांना दिलं, वाढल्यासारखं वाटत नाही. म्हणजे पहिला प्रश्न विचारलेला मी निगेटिव्ह थिंकिंग, हिला तर वाढवायचे. घरचे म्हटले असं कुठं काय नसतंय, वाढून नका. लक्षात आलं का? म्हणजे निगेटिव्ह थिंकिंग झाली, तिला वाढवायचंय बिचारीला, तर मेडिसिन पीत बसलं तरी काय म्हणणार, असं कुठं असतंय, असं कुठं असतंय, तुला फसवलं गंडवलं, 18 वर्षानंतर हाईट वाढत नाही. मी काय म्हणतोय, हाईट ही वाढणारच आहे, नो प्रॉब्लेम, वाढू दे नाही तर नाही वाढू दे, ती ऍटलिस्ट प्रयत्न तर करते ना, तिला सपोर्ट करा ना, तिला सपोर्ट करा. मग नंतर म्हणत बसायचं की आमची इच्छा आमच्या अपेक्षाप्रमाणे तू केलंच नाही, झालंच नाही, म्हणून पोरं वाईट मार्गाला लागतात. क्लिअर? खरे तुम्हाला सांगतो, पालकच जबाबदार असतात. ढीगभर यांना लय अपेक्षा, माझ्याकडे भरतीची पोरं येतात की नाही, लय अपेक्षा हो त्यांना, लय अपेक्षा, तुझं झालंच पाहिजे, मग तुझं करणारच, हे करणार, मग द्या ना सगळं पाहिजे ते, का देत नाही मग तुम्ही? अपेक्षा पाहिजे की नाही, त्यांचा पगार घ्यायला पाहिजे, वर्दी पाहिजे, द्या मग सगळं पाहिजे ते, का देत नाही मग तुम्ही?
का देत नाही? म्हणून मी शक्यतो आतमध्ये घेत नाही पालकांना. ओके. आणि सगळ्यात महत्वाचं निगेटिव्ह थिंकिंग, 18 वर्षानंतर हाईट वाढत नाही, माहित आहे ना? 18 वर्षानंतर हाईट वाढत नाही. नेमकं मी काय देतोय? सगळ्या जगालाच पडलेला प्रश्न आहे. काय देतंय इथं, काय देतात इथं, काय देतात, काय देतंय? आहाराद्वारे हाईट आणि plus meditation, law of attraction, म्हणजे विचारशक्ती, आकर्षणावर विचारावर तुमची हाईट अवलंबून असते. कशी ते पण मी तुम्हाला सांगते. ओके. मी काय म्हटलं, आता माझा रेशो माहित नव्हता, मार्च आला होता लास्टला, मार्च पोलीस भरती, मार्चला पोलीस भरती पडली ना, ऍड आली होती 3 महिने आधी ऍड पडते की नाही. डिसेंबरच्या येण्याचा कालावधी माझ्याकडे भरपूर होता. मुलं काय म्हणायला लागले की बाबा मॅडम की तुमचा रिझल्ट चांगला आहे, तुमचा रिझल्ट चांगला आहे आणि आम्हाला मेडिसिन द्या. मला काय वाटलं की अर्धा एक सेंटीमीटर वाले हाईट वाढत असेल त्यांना देऊया, कारण ऑलरेडी मी तसे दिले होते, तेवढीच हाईट वाढते असा एक माझा गैरसमज होता.